मित्रांनो, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हमल्याचा मी निषेध करणार नाही, कारण आम्ही निषेध करणारी माणसं नाहीत, आम्ही जशास तसं उत्तर देणारी माणसं आहोत. मित्रांनो, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर हा हमला असून मित्रांनो लक्षात ठेवा, पुढं मी जे सांगणार आहे ते इतकं महत्त्वाचं आहे, इतकं महत्त्वाचं आहे जे कोणीही सांगणार नाही. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तो जो कोण नराधम आहे त्या नराधमाची हिस्ट्री मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तो त्या लायकीचा नाही, त्या योग्यतेचा नाही. त्याच्या तोंडामध्ये लक्षात ठेवा, त्याच्या तोंडामध्ये कोरटकरचा छिंदमचा अडकलेला आहे. त्यांचे अंड चोळणारापैकी तो माणूस आहे. सावरकरांनी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आणि त्याच सावरकरांच्या नाटकातून आज तथागत गौतम बुद्धावर हमला होत आहे. हे फार फार भयानक असं षडयंत्र आहे. असे किती जरी षडयंत्र झाले, शिवरायांच्या विरोधामध्ये असे अनेक षडयंत्र झाले, फुले शाहू आंबेडकर यांच्यावर असे अनेक षडयंत्र झाले, परंतु या सर्वांना हे पुरून उरलेले आहेत. अगदी त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड यांना पुरून उरणार आहे. मूळ वाद ज्या विषयावरून झालेला आहे, संभाजी ब्रिगेड नावावरून त्याचा असा आक्षेप आहे, त्या शिवद्रोही माणसाचा असा आक्षेप आहे की संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी हे नाव एकेरी आहे. मित्रांनो, अनेकांचा अभ्यास नसतो, लक्षात ठेवा, पुरोगामी चळवळीमध्ये काम करणाऱ्यांचा सुद्धा अनेकांचा डीपली अभ्यास नसतो आणि त्यामुळे ते सांगण्यात कमी पडतात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा, महार रेजिमेंट आहे, मराठा रेजिमेंट आहे, Maratha light infantry M L I ज्याचं हेडक्वार्टर हे बेळगाव येथे आहे. आता लक्षात ठेवा, मराठा हे नाव काय आहे? प्राईड आहे, प्राईड. आणि मराठा नावापुढे लाईट इन्फंट्री, इन्फंट्री नाव हे लावल्यामुळे किंवा रेजिमेंट हे नाव लावल्यामुळे मराठा शब्दाचा अजून गौरव वाढतो. अगदी त्याच पद्धतीने महार रेजिमेंट समोर रेजिमेंट हा शब्द लावल्यानंतर महार या शब्दाचा गौरव वाढतो. अगदी त्याच पद्धतीने शीख लाई आहे, Sikh light infantry, Sikh regiment, अशा जाट रेजिमेंट, रजपूत रेजिमेंट, अशा अनेक रेजिमेंट इंडियन आर्मीमध्ये आहेत. एक गोष्ट मी अनेकदा सांगत नाही, परंतु आज विषय निघालेला आहे म्हणून जाहीरपणे सांगतो. आज मी ज्या पद्धतीने शेतकरी आहे, अगदी त्याच पद्धतीने इंडियन आर्मीमध्ये सुद्धा मी सर्व्हिस केलेली आहे.
त्यामुळे जय जवान आणि जय किसान या दोनही क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा सुद्धा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगू शकतो. मित्रांनो, आर्मीमध्ये ब्रिगेड असते. ब्रिगेड म्हणजे परिपूर्ण सैन्याची तुकडी. लक्षात ठेवा, ज्या वेळेस सैन्य युद्धावर निघतं त्यावेळेस ब्रिगेडसोबत आर्मी सप्लाय ग्रुप असतो, मेडिकल असतं, इन्फंट्री असते, तोफखाना असतो, दवाखाना असतो, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे दुश्मनावर हमला करण्यासाठी एक परिपूर्ण सैन्याचं दल म्हणजे ब्रिगेड होय. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावापुढं, संभाजी नावापुढं ब्रिगेड लावल्याने संभाजी महाराजांच्या नावाचा गौरव होत आहे. ज्या पद्धतीने आपण इंडियन आर्मी म्हणतो, लक्षात ठेवा, इंडियन आर्मी म्हणतो, अगदी त्याच पद्धतीने हे संभाजी ब्रिगेड नाव आहे. परंतु या लोकांचा दिमाग हा गुडघ्यामध्ये आहे. या लोकांच्या तोंडामध्ये तुम्हाला अगोदरच सांगितलं, कोरटकरचा अडकलेला आहे, छिंदमचा अडकलेला आहे. ज्या लोकांनी याने जर त्या कोरटकरचा हात पाय तोडून जर आणला असता तर मग याला मानलं असतं. फक्त निषेधाची एक पोस्ट किंवा व्हिडिओ बनवून चालत नाही. संभाजी ब्रिगेडचा इतिहास आहे. असे हजारो कोरटकर नीट करण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. अगदी इंद्रजित सावंत यांचा कोल्हापूरमध्ये सत्कार सन्मान करण्याचं काम सुद्धा संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलो होतो. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान आहे, तुम्हाला सुद्धा सर्वांना माहीत पाहिजे, संभाजी नावापुढे ब्रिगेड लावल्याने संभाजी महाराज, संभाजी या शब्दाचा गौरव वाढतो. अगदी असे अनेक कितीतरी, हे तर मिलिटरीमधलं उदाहरण दिलं, आर्मीमधलं उदाहरण दिलं, असे कितीतरी उदाहरण आहेत. भीम आर्मी आहे, अशा अनेक कितीतरी संघटना आहेत. आणि हा जो कोण नराधम आहे, या नराधमाने शिवधर्म नावाची संघटना काढलेली आहे. अरे भुरट्या, हा भुरट्या आहे मित्रांनो, याचा इतिहास भुरट्या इतिहास आहे, त्यामुळे हा इतिहास सांगण्याच्या लायकीचा सुद्धा नाही. अरे भुरट्या, तुझी अक्कल किती आहे? तुला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर अस्मिता असती, संभाजी महाराजांबद्दल जर प्रेम असतं, तर जे लोक संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची बदनामी करतात त्यांचं तोंडात घेऊन तू चोकलं नसतंस, लक्षात ठेव. तुझी अवकात तीच आहे. जर तुझ्यात जर दम असेल, तुला वाटतं ना तुझी सत्ता आहे, तुला वाटतं ना तुझा गृहमंत्री आहे, तुझा मुख्यमंत्री आहे, तुला वाटतं ना तर वेळ ठरेव, काळ ठरेव, दिवस ठरेव आणि समोरासमोर ये. असा भ्याड हल्ला काय करतो? जर मर्द असतील, लक्षात ठेव, जर एका बापाचा असतील तर वेळ ठरेव आणि समोरासमोर ये. मग तुला काय कळेल? तुला कळेल आम्ही मराठी काय आहोत ते. आम्ही आमचं संपूर्ण जीवन समाजासाठी, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारासाठी समर्पित केलेलं आहे. आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांप्रमाणे अगोदर अगोदर आम्ही आमचं शिर कापून विठ्ठलाला अर्पण केलेलं आहे. आम्ही अगोदरच आमचं शिर कापून विठ्ठलाला अर्पण केलेलं आहे आणि मग मैदानामध्ये उतरलेलो आहोत. शिवधर्म हे नाव चोरलंस तू, परंतु शिवधर्माचं तू पालन करतोस का? तू जर मनुवाद्यांच्या हाताने वंजळीने पाणी पिणारा गटारातला किडा आहेस तू आणि तू शिवधर्माचं पालन करत नाहीस आणि तू संभाजी महाराजांचं नाव घेतोस, तू शिवाजी महाराजांचं नाव घेतोस. मित्रांनो, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर काम करणाऱ्या तमाम बहुजनांना आव्हान आहे. ही घटना साधी सोपी नाही, लक्षात घ्या. तुमच्यावर एका एकावर हमला होत आहे, तथागत गौतम बुद्धावर हमला होत आहे, चित्रपटाच्या नाटकांच्या माध्यमातून होत असेल, कोणत्याही माध्यमातून होत असेल, अगदी आरक्षणावर हमला होत आहे, पडळकरच्या निमित्ताने वेगवेगळ्या निमित्ताने हा हमला होत आहे. आणि या सर्व घटनेला लक्षात ठेवा, हा अर्बन नक्षलवाद आहे. आता जो जनसुरक्षा कायदा देवेंद्र फडणवीस यांनी जो पारित केलेला आहे, हा कायदा या लोकांना आता लावला पाहिजे. तिथं तो ते लावणार का? हे खरे अर्बन नक्षलवादी आहेत, हे खरे दहशतवादी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे विरोधक, संभाजी महाराजांचे विरोधक, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे विरोधक हे अर्बन नक्षलवादी आहेत, हे आतंकवादी आहेत, हे दहशतवादी आहेत. यांच्यावर पूर्णपणे टाळा वगैरे जेवढा काय लावायचा आहे तो लावला गेला पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस ते लावणार का? जर लावणार नसतील तर या घटनेला जिम्मेदार तेच आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांची विचारधारा आहे, त्यांचा पक्ष आहे. हे सुद्धा बहुजनांनो लक्षात घ्या. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. सविस्तर पुन्हा कधीतरी बोलेलच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.